माझे वडील युनिव्हर्सिटीमध्ये पी एच डी हेड होते. एक दिवस मी त्यांना विचारले की आम्हाला शाळेत श्रीमंत बनण्याचे मार्ग का नाही शिकवले जात? त्यांचे उत्तर होते की सरकार आपल्याला त्या गोष्टीची परवानगी नाही देत. आपल्याला काय शिकवायचे आणि काय नाही हे सर्व सरकार आपल्याला सांगते. मला हे जरा विचित्र वाटले. मी विचारले, मग काय आम्ही शाळेत पैसे कमवणे शिकायला नाही जात का? वडील बोलले, आपण शाळेत फक्त यासाठीच जातो कारण की आपल्याला नोकरी मिळावी म्हणून. माझा पुढचा प्रश्न होता, जॉब आपल्याला पैसे कमवण्यासाठीच करायचा असतो ना? तर मग मी पैसे कमवणेच शिकून घेतो, जॉबवाला भाग काढून टाकतो. त्यांनी भडकून उत्तर दिले, पैसे कमवण्याचा मार्ग मला विचारण्याऐवजी तुझा मित्र माईक याच्या वडिलांनाच विचार ना. मी माईकच्या वडिलांना विचारण्याचे कारण विचारले तर ते बोलले की ते एक उद्योजक आहेत आणि मी एक सरकारी नोकरी करणारा एम्प्लॉई. मी विचारले की मग दोघांमध्ये फरक काय असतो? ते बोलले की उद्योजकाला पैसे कमवण्याबाबत जास्त माहिती असते. जर कोणाला पैसे कमवणे माहीत नसेल तर तो कधीच उद्योजक बनूच शकत नाही आणि एम्प्लॉईला याबाबत माहिती करून घेण्याचे मनच नाही करत, कारण की गव्हर्नमेंट आणि कंपनी स्वतः त्यांच्या एम्प्लॉईचे ध्यान ठेवतात. त्यामुळे एम्प्लॉई फक्त त्याच्या कामाशीच मतलब ठेवतात. यावर मी खूप गोंधळून गेलो. शेवटी मी माझ्या वडिलांचा सल्ला ऐकून माझा मित्र माईकच्या वडिलांच्या ऑफिसमध्ये गेलो. मी त्यांना सरळ सरळ सांगून दिले की माझे वय नऊ वर्ष आहे आणि मी तुमच्याजवळ पैसे कमवणे शिकायला आलोय. ते बोलले की तुला तुझ्या वयाच्या खूप आधीच हे सर्व शिकायचे आहे, थोडा मोठा हो आणि मग ये. पण मी खूप जिद्द केल्यानंतर ते मला एका अटीवर पैसे कमवणे शिकवायला तयार झाले आणि ती अट अशी होती की ते माझ्याकडून काम तर करून घेतील, पण कधीही कोणत्या कामाची सॅलरी नाही देणार. त्यांचे असे मान्य होते की ज्यावेळी लोकांना त्यांच्या कामाचा मोबदला मिळतो तेव्हा लोक एम्प्लॉईसारखा विचार करायला सुरुवात करतात आणि हेच लालच त्यांना फक्त एक एम्प्लॉई बनवून ठेवतं. उद्योजक म्हणजेच एंटरप्रेन्युअर हे फ्रीमध्ये काम करतात. त्यावेळी मी फक्त नऊ वर्षाचा होतो, त्यामुळे या सर्व गोष्टी ऐकून माझं डोकं हलायला लागलं. तर मी विचारले, तर मग मी पैसे कमवणार कसे? तेव्हा ते बोलले की हेच तर माहिती करून घेणे एका एंटरप्रेन्युअरचे काम आहे. त्यानंतर मी त्यांच्या हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये साफसफाई करण्यापासून ते सिगरेटचे तुकडे उचलण्यापर्यंत छोटे मोठे काम करू लागलो. थोडा मोठा झाल्यानंतर मी ऑफिसमध्ये पण काम करू लागलो. सोबतच मार्केटिंग आणि अकाउंटिंगची पण कामं करत होतो. अशा प्रकारे मी एक अप्रेंटिस बनून काम करत होतो, पण फ्रीमध्ये. मला अपेक्षा होती की ते मला पैसे कमवणे शिकवतील, पण ते रोज माझ्यासोबत मोनोपॉली बोर्ड गेम खेळायचे. एक दिवस मला राग आला. मी त्यांना बोललो की तुम्ही मला खरंच पैसे कमवणे शिकवणार आहेत की आपण फक्त हा मोनोपॉली गेमच खेळणार आहोत?
ते बोलले की मला तर नाही वाटत की आपण हा गेम खेळतोय. मी तर तुला शिकवत आहे. बघ, पैसे कमवणे शिकण्याचे खूप मार्ग आहेत. हजारो मार्गांमधून सर्वात बेस्ट मार्ग आहे गेम ऑफ मोनोपॉली. या खेळात तुला सर्व प्रॉपर्टी मिळवायची आहे. दुसरे प्लेयर तुझ्या प्रॉपर्टीवर येण्यासाठी तुला पैसे देतील. जर तुझ्याजवळ एक ग्रीन हाऊस आहे तर तू त्यात वाढ करणार. दोन ग्रीन हाऊस, तीन ग्रीन हाऊस, चार ग्रीन हाऊस. चार ग्रीन हाऊसच्या बदल्यात एक रेड हॉटेल. त्यामुळे फक्त खेळातच नाही तर रिअल आयुष्यात पण चार ग्रीन हाऊस आणि एक रेड हॉटेलचा फॉर्म्युला वापरा. मी पण तर हेच करतोय. दहा वर्षानंतर जेव्हा मी एकोणीस वर्षाचा झालो होतो, मी न्यूयॉर्कच्या एका शाळेत शिकत होतो. जेव्हा मी हवाईला परत आलो तेव्हा मी बघितले की माझ्या रिच डॅडने वायकिकी बीचच्या मधोमध मोठी जमीन विकत घेतली होती. जर तुम्ही वायकिकी बीचवर गेले तर तिथे तुम्हाला त्यांचे हॉटेल हयात रिजन्सी मिळेल. हा आहे गेम ऑफ मोनोपॉलीचा कमाल. एक वेळ होती जेव्हा ती संपत्ती इतकी मोठी नव्हती. त्यांनी जमीन विकत घेऊन घेऊन तिला जोडून जोडून इतकी मोठी संपत्ती बनवली. वायकिकीसारख्या शहरात छोटे मोठे दुकानदार होते, त्यांच्याकडून ते दुकान विकत घेत गेले आणि इतकी मोठी प्रॉपर्टी उभी केली आणि तिथे हयातसारखे मोठे हॉटेल उभे केले, ज्याची किंमत आठशे करोडपेक्षा पण जास्त आहे. आता मी पैसे कमवण्याबाबत पहिला धडा शिकलो. मला खूप नुकसान झाले, लोक माझ्याबद्दल वाईट बोलायचे, पण हे सर्व माझ्या चांगल्यासाठीच झाले. जर लोकांनी चुका केल्याच नाहीत तर सुधार करण्याचे कारणच राहणार नाही आणि कोणीही कधीही काही चांगलं नाही शिकू शकणार. चुकाच आपल्याला शिकवतात. तसे माझे कुटुंब इतके गरीब नव्हते जितका माझ्या कुटुंबाचा ॲटिट्यूड गरीब होता. माझ्या बोलण्याचा अर्थ हा आहे की गरीब होणे हा एक मानसिक विचार आहे. मिडल क्लास फॅमिलीमध्ये सुपर इगो शिकवला जातो, त्यामुळे ते काहीच न करता फक्त घरीच बसून राहतात. पैशाला घेऊन चिंता करणे, नाखुश असणे ही अडचण आहेच, पण त्यापेक्षाही मोठी अडचण आहे की आपल्या कामाला घेऊन नाखुश असणे. अशा प्रकारे तुम्ही कधीच श्रीमंत नाही होऊ शकत. शाळेत तुम्हाला एक डॉक्टर, वकील, इंजिनियर आणि एम्प्लॉई बनण्याचे शिक्षण तर मिळतेच, पण पैसे कसे कमवले जातात याचे शिक्षण नाही मिळत. बहुतेक लोकांमध्ये बिझनेसचे नॉलेज नसतेच. त्यांना अकाउंट, डेब्ट्स आणि टॅक्स यासारख्या विषयांचे शिक्षण शाळेत मिळतच नाही. नेहमी लोक मला विचारतात की माझ्या रिच डॅडला बिझनेसबद्दल इतकं नॉलेज कुठून आले जितके माझ्या पुअर डॅडला पी एच डी केल्यानंतर पण नाही आले. माझ्या रिच डॅडचे वडील त्यांचा फॅमिली बिझनेस सोडून तेव्हाच जग सोडून गेले होते जेव्हा रिच डॅड फक्त तेरा वर्षाचे होते. बिझनेस सांभाळण्यासाठी त्यांनी शाळा सोडून दिली, जे त्यांच्यासाठी एक वरदान ठरले. कधी कधी जी गोष्ट वाईट दिसते ती खरं पाहता आपल्या भल्यासाठी असते.
त्यामुळेच जे शाळेत शिकवतात ते खरे शिक्षक नसतात. उलट परिस्थिती ही आपली खरी शिक्षक असते. शाळेत शिकवणारे शिक्षक हे पाठांतर केलेले धडे शिकवतात, नैतिकतेची गोष्ट करतात, पण स्वतः त्याचे पालन नाही करत. एकदा मी माझ्या शिक्षकांना विचारले की हे माझ्या कॅल्क्युलसचे तिसरे वर्ष आहे, तर हे माझ्या काय उपयोगी येईल? त्यांनी सांगितले की हे काहीच उपयोगी नाही येणार. मग मी त्यांना विचारले की मग तुम्ही मला हे शिकवलेच का? त्यांचे उत्तर होते, यासाठीच तर त्यांना पगार मिळतो. त्यामुळेच मी सर्वांना सांगतो की कोणत्याही खोट्या शिक्षकाऐवजी आयुष्यात एक खरा शिक्षक शोधा, जो तुम्हाला जगण्यासाठी नवीन गोष्टी शिकवेल. जे शिकण्यासाठी मी वेळ वाया घालवतो ते काम तर माझे अकाउंटंट, बँकर्स तर करतच आहेत. मी माझ्या टीमसोबत प्रोग्रेस करत आहे. गरीब लोक आपल्यापैकीच एक आहेत. ते पण माणसंच आहेत, पण त्यांची मानसिकता भीतीची असते, जी त्यांना पुढे नाही जाऊन देत. याच मानसिकतेला घेऊन ते बोलतात की मला हे परवडणार नाही. माझे पी एच डी वडील बोलायचे की माझ्याजवळ पैशाचे झाड नाही लागले, मला हे परवडणार नाही. माझे रिच डॅड बोलायचे की हीच मानसिकता, हीच विचारसरणी कोणालाही श्रीमंत बनण्यापासून थांबवते. मला हे परवडणार नाही, माझ्याजवळ वेळ नाहीये, म्हणून मी हे नाही करू शकत. कारण की ते कामापासून वाचून पळ काढायला बघतात. रिच डॅड नेहमी बोलायचे की काहीही हो, मला हे घ्यायचंच आहे, काहीही करून मी हे करणारच, तेव्हाच थांबेल. अशा प्रकारे स्वतःसोबत बोललेले पॉझिटिव्ह शब्द तुमचा मेंदू खोलून ठेवतात. ज्या क्षणी तुम्ही स्वतःसोबत नकारात्मक गोष्टी बोलतात त्या क्षणी तुम्ही तुमची विचार करण्याची, समजण्याची शक्ती पण गमावून बसतात. रुबी आणि फुटबॉल हे दोन्ही संघाचे खेळ आहेत, पण दोन्ही खेळाचे नियम वेगवेगळे आहेत. काही लोक एकटेच गोल्फ खेळणे पसंत करतात. बस अशाच प्रकारे प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. फायनान्शियल फील्डमध्ये माझ्या पण पद्धती सर्वांपेक्षा वेगळ्या आहेत. रिअल इस्टेट पण माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. तरुण पिढीला माझे एकच म्हणणे आहे की त्यांनी त्यांचा मार्ग स्वतः शोधावा. तर मित्रांनो, या होत्या काही गोष्टी रॉबर्ट कियोसाकी यांच्या, ज्या त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये बोलल्या होत्या. रॉबर्ट कियोसाकी त्यांचे पुस्तक rich dad poor डॅडमध्ये सांगतात की श्रीमंत विचारसरणीचे लोक त्यांच्या पैशातून ॲसेट विकत घेतात, तर गरीब विचारसरणीचे लोक लायबिलिटीज विकत घेतात. लायबिलिटीज अशा गोष्टी असतात ज्या तुमच्या खिशातून पैसे काढून घेतात, जी तुम्हाला पैसे कमवून नाही देत. मी यूट्यूबवर एक व्हिडिओ बघत होतो, त्यात एक मुलगी बोलत होती की मी खूप कर्जात बुडालेले आहे. जेव्हा तिला विचारले गेले की तिने काय घेण्यासाठी कर्ज काढले होते आणि तिचा पगार किती आहे, तर तिने सांगितले की तिचा पगार पन्नास हजार आहे आणि मी कर्ज काढले होते एक लाख रुपयाचा फोन घेण्यासाठी. माझा हँडबॅग झाराचा आहे, जो मी पन्नास हजार रुपयाचा घेतला होता. माझे सँडल्स खूप महाग आहेत. प्रत्येक महिन्याला मी खूप सारी शॉपिंग करते. नवीन कपडे, नवीन सँडल, सर्व काही मी ब्रँडेड घेते.
जेव्हा तिला विचारले गेले की तुझा पगार पन्नास हजार आहे तर पगारापेक्षा जास्त खर्च का करत आहेस, ते पण कर्ज काढून, या सर्व गोष्टींची गरज काय आहे? तेव्हा तिने सांगितले की या सर्व गोष्टी स्टेटस सिम्बॉल आहेत. मी श्रीमंत दिसण्यासाठी हे सर्व करते. ज्या लोकांमध्ये मी उठते बसते तर मला असे वाटते की त्या लोकांनी मला श्रीमंत समजावं. तर तुम्ही बघाल तर तुम्हाला समजेल की असे कित्येक लोक आहेत जे स्वतःला श्रीमंत दाखवण्याचा प्रयत्न करतात. खरं पाहता ते गरीब असतात. असे गरीब ज्यांच्या डोक्यावर कर्जाची तलवार लटकत असते. असे कर्ज जे त्यांनी स्वतःसाठी घेतलेले नसते तर त्यांनी दुसऱ्याला दाखवायला गोष्टी विकत घेण्यासाठी कर्ज घेतलेले असते. ही त्यांनी लायबिलिटीज विकत घेतलेले असते, ज्यामुळे त्यांना कोणताच फायदा नाही होत आणि ते कर्जबाजारी होतच जातात. आता बोलूयात श्रीमंत मानसिकता असलेल्या लोकांबद्दल. हे लोक त्यांचा पैसा ॲसेट विकत घेण्यासाठी लावतात. म्हणजेच ते त्यांचा पैसा बिझनेसमध्ये, रिअल इस्टेटमध्ये, बॉन्ड्समध्ये, स्टॉक्समध्ये लावतात. म्हणजेच ते अशा गोष्टींमध्ये पैसे लावतात ज्या त्यांना आणखीन पैसे कमवून देतात. उदाहरणासाठी तुमच्या प्रॉपर्टीवर तुम्हाला भाडे मिळत आहे तर ती तुमची ॲसेट आहे. बिझनेस जो तुम्हाला पैसे कमवून देत आहे तर तो तुमचा ॲसेट आहे. तुम्ही शेअर विकत घेऊन ठेवले आहेत, त्यातून तुम्हाला डिव्हिडंड मिळत आहे तर हे तुमचे ॲसेट आहेत. तुम्ही ते शेअर विकून पैसे कमवत आहात तर हे तुमचे ॲसेट आहेत. तर श्रीमंत लोक ॲसेट विकत घेतात. ॲसेटमधून जे पैसे येतात त्यातून ते त्यांच्या चैनीच्या वस्तू विकत घेतात. जर स्टॉक मार्केटबद्दल बोलले तर कोरोना व्हायरस आणि लॉकडाऊनच्या काळात सर्वात चांगली संधी होती गुंतवणूक करण्याची, कारण की या वेळेत खूप चांगल्या कंपन्यांचे शेअर हे अर्ध्या किमतीमध्ये मिळत होते. मी त्यातील एक्सपर्ट तर नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला हे सजेस्ट नाही करणार की तुम्ही कोणते शेअर विकत घेतले पाहिजे, पण तुम्हाला हे नक्कीच सांगेन की तुम्ही फक्त त्याच बिझनेसमध्ये इन्व्हेस्ट केले पाहिजे ज्यांना तुम्ही चांगल्या प्रकारे समजता. उदाहरणासाठी जर तुम्हाला टेक बिझनेसबद्दल माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे की टेक्नॉलॉजी कंपनी कशी काम करते, पण तुम्ही लालसेपोटी टेक्स्टाईल कंपनीचे शेअर विकत घेतात तर हे तुमच्यासाठी नुकसानीचे ठरू शकते, कारण की त्या बिझनेसमधील बारकावे तुम्हाला नाही माहीत. माझे मत आहे की तुम्ही इतरांच्या टिप्स आणि ट्रिक्सवर अवलंबून न राहता स्वतःहून पण थोडी रिसर्च करावी. शेअर्सबद्दल रिसर्च करायला शिका. हे तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप उपयोगी पडेल. वॉरन बफेट यांची एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. ते बोलतात की स्टॉक मार्केट हे धीर न धरणाऱ्या लोकांकडून धीर धरणाऱ्या लोकांकडे पैसे ट्रान्सफर करण्यासाठी डिझाईन केले गेले आहे. तर स्टॉक मार्केटमध्ये धीर धरणे खूप गरजेचे आहे. तर या व्हिडिओचे सारांश जर काढले की आपण रॉबर्ट कियोसाकी यांच्या इंटरव्ह्यूमधून काय शिकलो, तर पहिली गोष्ट, पैशासाठी काम करू नका, उलट पैशाकडून काम करून घ्यायला शिका. यासाठी त्यांनी मोनोपॉली गेमचे उदाहरण दिले की चार ग्रीन हाऊसच्या बदल्यात एक रेड हॉटेल, म्हणजे छोटी छोटी प्रॉपर्टी जमा करून तुम्ही एक मोठी प्रॉपर्टी बनवली पाहिजे.
दुसरी गोष्ट ही की शाळा आपल्याला पैशांबद्दल नाही शिकवत. शाळेत आपल्याला हे शिकवले जाते की आपण एक चांगले एम्प्लॉई कसे बनू शकतो. तिसरी गोष्ट ही की तुम्ही पैशासाठी काम नाही केले पाहिजे, तर या उलट तुम्ही पैशाकडून काम करून घेतले पाहिजे, ज्यामुळे तुमचा पैसा तुम्हाला अजून पैसे मिळवून देईल. जर तुम्ही पैशासाठी काम कराल तर तुम्ही एक एम्प्लॉई बनूनच राहणार. चौथी गोष्ट ही की कधीही तुम्ही हे नका बोलू की हे मला परवडणार नाही किंवा माझ्याजवळ वेळ नाही किंवा हे खूप कठीण काम आहे, त्यामुळे मी हे नाही करू शकत. तर तुम्ही नेहमी हा विचार करा की कसे तुम्ही ती गोष्ट विकत घेऊ शकता किंवा कसे तुम्ही त्या कामाला करू शकता. काही दिवसांपूर्वी मी अलिबाबाचे फाउंडर जॅक मा यांचे इंटरव्ह्यू ऐकत होतो. त्यात ते सांगत होते की त्यांच्या टीममध्ये जेव्हा कोणी एखादी सोपी आयडिया घेऊन येतो की ही खूप सोपी आयडिया आहे, करायला पण एकदम सोपे आहे, तर ते त्या आयडियाला बघतसुद्धा नाहीत. ते फक्त त्याच आयडिया बघतात जिला बघून त्यांच्या टीमचे लोक बोलतात की खूप कठीण आयडिया आहे, करणे खूप कठीण आहे आणि अशक्यसुद्धा आहे. त्यामुळे अडचणींना नाही घाबरायचं, अडचणींमध्ये संधी लपलेली असते. व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक नक्की करा. Thanks for watching. नमस्कार.